वादळात सापडलेल्या दोन बोटी टोईंग करून किनारी, 16 खलाशांसाठी आतिश ठरला देवदूत. खोल समुद्रात गेलेल्या मासेमारी नौका वादळामध्ये अडकल्याने दोन बोटींवरील 16 खलाशांना एका तरुणाने वाचवल्याची घटना अरबी समुद्रात घडली आहे. त्यामुळे वाचलेल्या खलाशांनी या तरुणाला देवदूत म्हटले आहे. खोल समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या बोटी अचानक आलेल्या वादळामध्ये बेपत्ता झाल्या असल्याच्या बातम्या सर्वत्र प्रसिद्ध झाल्या. यातील दोन बोटींना जलसमाधी मिळाली, तर बेपत्ता बोटींपैकी अनेक बोटी किनाऱ्यावर परत आल्या. मात्र यातील दोन बोटी वादळामध्ये अडकून पडल्या होत्या. यातील 16 खलाशी जीव मुठीत घेऊन आपला जीव वाचवण्यासाठी देवाचा धावा करत होते. अशा वेळी करंजा नवापाडा येथील आतिश कोळी या तरुणाने खलाशांसाठी आपला जीव धोक्यात टाकून खोल समुद्रात जाऊन दोन मासेमारी बोटींसह त्यावरील 16 खलाशांचा जीव वाचवण्याचे साहसी कार्य केले आहे. Praveen Jadhav, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.